काल पुन्हा एकदा रायगडच्या भूमीमधून कलयुगातील मुघलांनी गरळ ओकले. नेहमी युतीमध्ये मुघलांच्या प्रमाणे आक्रमण करत असतात. महेंद्र थोरवे बोलतायत, बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत, मात्र त्यांचा गुवाहाटी येथील डान्स सर्वांनी पाहिलाय, असा टोला आनंद परांजपे यांनी महेंद्र थोरवे यांना लगावलाय.
काल पुन्हा एकदा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेल्या रायगड भूमीतनं कलयुगातील मुघलांच्या वंशजांनी आपली गरळ ओकली. प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब तर 2029ला पुन्हा एकदा रायगडचं नेतृत्व करून लोकसभेला विजयी होतीलच, पण ज्या रुमालाचा उल्लेख आपण केलात त्या रुमालाने आपला चेहरा लपून आपल्याला पुढचं आयुष्य जगायला लागणार नाही ना, ही रायगडची जनता तुमच्यावर वेळ आणेल. कायम प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर खालच्या पातळीची टीका करणारे शिवसेनेचे मंत्री असतील, दोन्ही आमदार असतील, हे महायुतीमध्ये मुघलांप्रमाणे कायम आक्रमण करत असतात. आणि महेंद्र थोरवेंचं तर मला खास करून आश्चर्य वाटतं की मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. मला त्यांना आठवण करून द्यायची की 2019 मध्ये तर शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला. बाळासाहेबांचे संस्कार नाहीत, पण तुमचे डान्सबारचे संस्कार टेबलवर नाचताना अखंड भारताने गुवाहाटी इथे बघितलेले आहेत. त्यामुळे महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे आपल्या अवकाधीत राहा आणि पुन्हा प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नादाला लागू नका.